दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष धुळे येथील संत निरंकारी मंडळातर्फे दिनांक तीन फेब्रुवारी रोजी साक्री रोड वरील महाविद्यालयाच्या महा प्रांगणात निरंकारी संत समागमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन सानिध्यात होणाऱ्या या आध्यात्मिक सत्संग प्रवचनाच्या कार्यक्रमास उत्तर महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्तांची उपस्थिती राहणार आहे धुळे नंदुरबार जिल्ह्यातील निरंकारी भक्तांसाठी ही मोठी आध्यात्मिक पर्वणी आहे धुळे येथे दहा वर्षानंतर सद्गुरूंचे आगमन होत आहे त्यामुळे सर्वांनाच या कार्यक्रमाविषयी आतुरता निर्माण झाली आहे यामुळे हजारो भाविकांना सद्गुरूंचे आपल्या परिसरात एकत्रितपणे दर्शन करण्याचा योग या निमित्ताने येत आहे या निरंकारी संत समागमात सर्व जिज्ञासू प्रभूप्रेमी भक्त माता भगिनी व संत मंडळींची उपस्थिती राहून सद्गुरूंच्या पावन दर्शनाचा व सत्संग प्रवचनाचा लाभ घ्यावा असे आवाहन धुळे झोनचे इंचार्ज हिरलाल पाटील जळगाव सेवादलचे क्षेत्रीय संचालक सुशील कुमार दारा यांनी केले आहे कारजी आपल्याला सगळ्यांना सूचित करताना अत्यानंद होते की या ठिकाणी जो या ठिकाणी विद्यावर्धने ग्राउंडच्या प्रांगणात सद्गुरू माता दीक्षाजी महाराज जे निरंकारी मिशनचे प्रमुख आहेत त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते आठ बाजीच्या दरम्यान या ठिकाणी भव्य सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तर आपण सगळे जाणतात की संत निरंकारी मंडळामार्फत स्वच्छता अभियान असेल रक्तदान शिबिर असेल या सगळ्या गोष्टी राबवल्या जातात म्हणजे सामाजिक कार्याच्यासोबत आध्यात्मिक कार्यही या ठिकाणी केलं जातं अनेक मा म्हटलं आहे की मानव को मानव हो प्यारा एक दुजिका बने सहारा एक मानवतेचे कार्य या ठिकाणी केलं जातं आध्यात्मिकतेचा संदेश या ठिकाणी दिला जाणार आहे या ठिकाणी एकमेकांच्या प्रति मानवाच्या प्रति मानवाचे जे कर्तव्य आहेत जे जे म्हणून या जाणीव मानवतेची त्या ठिकाणी सगळ्यांना करून दिली जाणार आहे मी तमाम नागरिकांना एक आवाहन करतो की त्यांनी या या आध्यात्मिक कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे या ठिकाणी जवळपास आठ ते दहा हजार भाविकांची उपस्थिती असणार आहे त्यात धुळे जळगाव नंदुरबार तसेच त्या पिंपणेर या परिसरातील भाविक या ठिकाणी येतील त्यासोबत या ठिकाणी या प्रांगणात कॅन्टीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर प्रकाशनही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे प्रकाशन जरा पॉलिटिशियन आहे त्या ठिकाणी धार्मिक पुस्तकांची विक्री या ठिकाणी होईल त्याचप्रकारे या ठिकाणी बाहेरचे जे भाविक आहेत त्यांच्या सेवेसाठी एक सेवा युनिट आहे ते सेवा युनिटही तत्पर असणार आहे तरी सगळ्यांना विनंती या माध्यमातून की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे